भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सन 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिशांचे साम्राज्य संपूर्णपणे उखडून टाकण्याची तयारी झाली होती, परंतु त्यात यश आले नाही, कारण जुनाट दृष्टिकोनावरील आधारित समाज हा आधुनिक साम्राज्यवादासमोर टिकला नाही आणि म्हणून राष्ट्रीय स्तरावरील बुद्धिवंतांनी नवीन सामाजिक चळवळी सुरू केल्या. त्यात महात्मा गांधींनी सुरू केलेल्या चळवळीला विशेष महत्त्व आलेले होते. मग महात्मा गांधींनी ही चळवळ कोणासाठी सुरू केली, त्याचे स्वरूप काय होते, हे आज आपण पाहणार आहोत. आणि याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे आज आलेले आहेत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या School of Humanities and Social सायन्सेसचे प्राध्यापक डॉक्टर NR Chaudhari sir. नमस्कार सर. सर, मला असं तुम्ही सांगा की महात्मा गांधीजींनी जी चळवळ सुरू केली होती त्याच्यामध्ये स्त्रियांचा सहभाग किती होता किंवा त्यांनी स्त्रियांना कसं सहभागी करून घेतलं होतं?
महात्मा गांधींनी ह्या चळवळीमध्ये खालच्या स्तरावरील लोक, फक्त स्त्रिया नव्हे तर स्त्रिया, हरिजन आणि शेतकरी हा जो खालचा वर्ग आहे ह्याला त्यांच्या राष्ट्रीय चळवळीमध्ये सामील कसं करून घ्यायचं ह्याविषयी एक दिशा दिलेली आहे. आणि या बाबतीत काय झालंय की 19व्या शतकामध्ये पहिल्या टप्प्यात जेव्हा वसाहतवाद आला तेव्हा त्याला भारतीयांनी अनुकूलता दर्शवली, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये ही अनुकूलता जी आहे ती काहीतरी वेगळीच दिशा देते असं लोकांना वाटलं. त्यातून त्यांनी सुधारणा चळवळी आणि सामाजिक चळवळी अशा घडवून आणल्या. त्याच्यामध्ये धार्मिक आणि सुधारणा चळवळी महत्वाच्या होत्या. आणि तिसऱ्या टप्प्यात जेव्हा गांधीजींनी पदार्पण केलं तेव्हा खरोखर या स्त्रियांना, हरिजनांना तसंच शेतकऱ्यांना एक गांधीजींनी दिशा दिली. त्याच्यासाठी गांधीजींची जी दोन तत्व आहेत, सत्य आणि अहिंसा, यावर आधारित जीवनशैली जी आहे त्याचा दृष्टिकोन दिल्यावर हे लोक प्रामाणिक आणि विनयशील वागू लागले. आणि त्यातून गांधीजींनी त्यांना दोन तंत्र दिली. ती सामाजिक चळवळीची दोन तंत्र म्हणजे असहकार आणि विनयशीलता.
आता एक मला असं विचारायचं आहे की मिठाचा सत्याग्रह हा गांधीजींच्या पूर्ण चळवळीमध्ये फार महत्त्वाचा मानला जातो, तर त्या मिठाच्या सत्याग्रहाचं नक्की महत्त्व काय होतं?
आता मिठाचा सत्याग्रह जेव्हा झाला तेव्हा स्त्रियांनी त्यात सहभागी होण्यासाठी गांधीजींनी आव्हान केलं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याआधी महात्मा गांधींनी एक विनयशीलता आणि प्रामाणिकपणाने जीवन जगण्याचा दृष्टिकोन जो स्त्रियांना दिला होता तो जास्त उपयुक्त ठरला.
आव्हान दिल्याबरोबर सर्व स्त्रिया पुढे सरसावल्या आणि त्यांनी मिठाच्या सत्याग्रहात सहभाग घेतला. त्यांच्यावर लाठीमार झाला तरी सुद्धा त्यांनी तो सहन केला. विनम्रता ही त्यात महत्वाची होती.
अगदी बरोबर.
विनयशीलता ही त्यात महत्वाची होती. अशा पद्धतीने महात्मा गांधींनी स्त्रियांना एक दिशा दिली, सामाजिक चळवळीची एक दिशा दिली. आणि ह्याबाबत मिठाच्या सत्याग्रहाच्या बाबत महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एक उद्गार काढलेले आहेत की मी या दशकात जे स्त्रियांसाठी करू शकलो नाही ते साबरमतीच्या जादूगाराने करून दाखवलं. कमलादेवी चट्टोपाध्याय ह्या ज्या आहेत यांनी असं म्हटलं की सत्याग्रहाने काय केले म्हणण्यापेक्षा सत्याग्रहाने काय दिले हे स्त्रियांच्या बाबतीत जास्त महत्वाचं ठरतं, कारण स्त्रियांना या सत्याग्रहामुळे प्रतिष्ठा लाभली आणि समाजाचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला. आणि याच्यातून विशेषतः स्त्रियांना स्वयंपूर्णतेची जाणीव झाली, त्यांना धैर्य मिळालं आणि अशा पद्धतीने ही सामाजिक चळवळ पूर्णपणे उभी राहिली. आणि शेवटी तर अमृत कौर ज्या आहेत त्या असं म्हणतात की स्त्रिया घराबाहेर पडू लागल्या आणि घराबाहेर पडू लागल्या त्या कशासाठी, तर ब्रिटिशांच्या विरोधात उभे राहण्यासाठी. याचा अर्थ गांधीजींची जी सामाजिक चळवळ आहे ती पूर्णत्वास गेल्यासारखं आहे.
सर, मला असं सांगा की कोणत्या सामाजिक रूढींबाबत गांधीजींनी या चळवळी उभ्या केल्या?
गांधीजींनी सामाजिक रूढी ज्या बघितल्या त्या सामाजिक रूढी ह्या स्त्रियांना मागे कशा ठेवतात ह्याविषयी थोडा विचार केला आणि त्याच्यामध्ये बालविवाह ही रूढी जी आहे ती स्त्रियांना अपायकारक आहे किंवा स्त्रियांना पुढे जाऊ देत नाही अशा प्रकारची आहे. गांधीजींच्या चळवळीतून महिलांना शक्ती व अभय मिळाले. पुढे हिंदू सामाजिक रूढी परंपरेला दोषमुक्त करण्यासाठी गांधीजींनी जे प्रयत्न केले त्यामध्ये बालविवाह हा फार महत्वाचा आहे. बालविवाहाला विरोध करणं हा फार महत्वाचा आहे. त्यासाठी ते काय म्हणाले की जसं ही एक नैतिक अधोगती आहे बालविवाह, तशीच ती शारीरिक अधोगती पण आहे. तेव्हा स्वराज्यापासून आपण एक प्रकारे दूर जातो. ज्याच्यामध्ये नैतिक आणि शारीरिक अधोगती आहे तेव्हा स्वराज्य मिळवण्यासाठी आपण त्याच्या स्वराज्यापासूनच दूर जातो आहे की काय? स्वराज्य मिळवण्यासाठी आपल्याला सामाजिक, आर्थिक या सगळ्या गोष्टींचा आधार लागतो.
तेव्हा नंतर सारडा ऍक्ट म्हणून बालविवाह प्रतिबंध कायदा आला. तसंच पडदा सिस्टीम जी आहे, पडदा पद्धती, त्याच्यामध्ये मूळ कल्पना होती शील सुरक्षित ठेवण्यासाठी पडदा पद्धती होती. पण शील सुरक्षित ठेवण्यासाठी पडदा पद्धती योग्य नाही असं गांधीजींनी सुचवलं. ते कशावरून? की शील संरक्षण करणं हे स्वयंभूच असतं, पडदा टाकल्यामुळे शील काही संरक्षित राहत नाही आणि यासाठी पुरुषांनी पुढाकार घेऊन यास मदत करायला पाहिजे.
बरोबर.
आणि पडदा पद्धती त्यानंतर हळूहळू कमी होत गेली. त्यानंतर विधवा विवाह ह्यास जेव्हा विरोध झाला तेव्हा गांधीजींनी सुचवले की पुनर्विवाह करणं हे योग्य आहे आणि पुनर्विवाह कायदा हा संमत झाला. त्याच्यानंतर वेश्या व्यवसाय हा परंपरेने आलेला वेश्या व्यवसाय आहे असं लोक म्हणत, परंतु त्यास गांधीजींनी एक नीतिविघातक अड्डा असं एक म्हटलंय. हा नीतिविघातक अड्डा जो आहे हा जरी परंपरेने आलेला असला तरी हा एक समाजाला लागलेला कलंक आहे. तेव्हा परंपरेने आला म्हणून ते पुढे चालू ठेवायचं असं नव्हे, तर त्यामध्ये आपल्याला सुधारणा करायला पाहिजे. सुधारणा करायची म्हणजे काय करायचं, तर वेश्यांचं पुनर्वसन करायचं, त्यांना काही उद्योगधंद्यात गुंतवायचं.
बरोबर.
त्यांनी त्यावेळेस सूतकताई आणि चरखा ह्या काही गोष्टी सुचवल्या. महिलांची जी चळवळ होती ती त्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा हिंदू सामाजिक रूढी परंपरा ज्या आहेत त्यातून दोषमुक्त होण्यासाठी आणि महिलांना पुढे नेण्यासाठी या गोष्टी घडवून आणल्या. याच्यानंतर पुढे स्त्रीवाद म्हणून एक आला, निर्माण झाला.
स्त्रीवाद.
स्त्रीवाद.
हा स्त्रीवाद म्हणजे नक्की काय?
स्त्रीवाद गांधीजींनी सुरुवातीला जी दोन तत्व दिली, सत्य आणि अहिंसा. सत्य आणि अहिंसा ही जीवनात साकार झाली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जीवनात आपण अंमलात आणायला पाहिजे.
बरोबर.
आणि ती जेव्हा स्त्रिया अंमलात आणतील तेव्हा स्त्रियांमधील न्यूनतेची भावना कमी होईल. काय? न्यूनतेची भावना कमी होईल आणि काय होईल पुढे की अहिंसक समाज निर्माण होईल. म्हणजे हिंसा ह्याच्या विरोधात त्यांनी चळवळ उभी केलेली आहे. तेव्हा अहिंसक समाज जेव्हा निर्माण होईल तेव्हा स्त्रीचा रोल जो आहे, स्त्रीची भूमिका जी आहे ती जगाला शांतता देऊ शकेल.
बरोबर.
शांततेची कला देऊ शकेल. तसंच कुठल्याही सत्याग्रहामध्ये स्त्री ही पुढे राहील. या अहिंसक समाजामध्ये स्त्रीची भूमिका फार महत्वाची राहील. पण त्यासाठी प्रत्येक स्त्रीला सत्य व अहिंसा ही तत्व आत्मसात केली पाहिजे.
अगदी बरोबर.
आणि आपल्या ज्या परंपरा आहे, समाज रूढी आहे, ह्यास आपण विरोध करू नये असं गांधीजींचं म्हणणं होतं. पण विरोध करू नये याचा अर्थ असा नव्हे की त्यात बदल घडवू नये. म्हणून गांधीजी म्हणत की आपली जी परंपरा आहे ती परिवर्तनाभिमुख झाली पाहिजे. आता परिवर्तनाभिमुख जेव्हा झाली पाहिजे असं म्हणतो तेव्हा परंपरा जर आपण बघितली तर ती तीन प्रकारची असते, अद्वैती, सांख्य व तांत्रिक. आता ह्या तीन प्रकारच्या परंपरा ज्या आहेत ह्या परिवर्तनाभिमुख करायच्या म्हणजे काय, तर ह्यातून स्त्रियांची सर्जनशीलता, संवर्धन आणि कृतिशीलता ही स्त्री सुलभ गुण जे आहेत त्याला एक दिशा मिळाली पाहिजे. ती दिशा म्हणजे काय असणार की स्त्री ही शस्त्र निरपेक्ष वीरता होऊ शकेल.
क्या बात है.
आणि ती अहिंसक समाजाची एक भूमिका वठवू शकेल, एक प्रतिनिधी म्हणून उभी राहू शकेल.
एक प्रतिनिधी म्हणून ती बरोबर.
अशा पद्धतीने स्त्री जी आहे, स्त्रीची भूमिका जी आहे किंवा स्त्रिया ज्या आहेत या क्रांतीप्रधान युग निर्माण करू शकतील. म्हणजे अहिंसक समाज जर निर्माण झाला तर स्त्रियांची भूमिका ही सगळ्यात महत्वाची असेल. गांधीजींनी एक धैर्य आणि स्वयंपूर्णतेची जी जाणीव करून दिली त्यातूनच स्त्री पुढे येऊ शकते आणि त्यातून ही सामाजिक चळवळ त्यांनी उभी केली आणि ह्यातून पुढे स्त्रिया राष्ट्रीय चळवळीत सुद्धा सामील झाल्या,
सहभागी झाल्या. मला सर एक असं विचारायचं होतं की गांधीजींनी हरिजनांविषयी जी चळवळ केली होती किंवा त्यांच्या उत्कर्षासाठी म्हणा किंवा हरिजनांसाठी म्हणून जी चळवळ केली होती त्याची मूळ संकल्पना काय होती हो?
हरिजन विषयीची जी संकल्पना आहे ती गांधीजी म्हणतात जात ही जी आहे, जात ही एक हिंदू समाजातील अपूर्व घटना आहे. त्याच्यामध्ये उच्च नीचता, स्पृश्य अस्पृश्यता या गोष्टी येतात आणि त्याच्यामध्ये दोन शब्द त्यांनी वापरलेले आहेत, एक अंत्यज आणि एक अंत्योदय.
अंत्योदय.
अंत्योदय. तर अंत्यज हा जो आहे हा हरिजनांमधला उच्च भ्रू आणि अंत्योदय जो आहे तो हरिजनांमधला नीच, म्हणजे कनिष्ठ वर्गातला. तर हे दोन गट सुद्धा हरिजनांमध्ये दिसतात. आता अंतज जो आहे तो महार, चांभार वगैरे ही मंडळी येतात आणि अंत्योदयमध्ये भंगी आणि मेहतर हे लोक येतात. तर म्हणजे हरिजनांमध्ये सुद्धा स्तर आहेत. म्हणजे खालच्या वर्गातील हरिजन वरच्या वर्गाशी वेगळ्या पद्धतीने वागतो.
बरोबर.
हे जे वर्तन आहे ते सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे या संकल्पनेमध्ये हरिजनाची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. आणि हरिजनांविषयी हिंदूंना काय वाटतं याविषयी गांधीजींनी यंग इंडियन या त्यांच्या पत्रकात बरेच लेखन केलेले आहे. त्या लेखनातून सुद्धा त्यांनी एकदा म्हटलंय की मी जर मेलो तर माझा पुनर्जन्म हा हरिजन म्हणून व्हावा, त्यामुळे मी हरिजनांचं चांगलं निवारण करू शकेन. एवढी त्यांना हरिजनांविषयी आस्था होती, कळकळ होती.
कळकळ होती,
आणि त्यांच्या दृष्टिकोनातून अस्पृश्यता हा एक व्रण आहे, एक शाप असल्यासारखा आहे.
शाप असल्यासारखं,
म्हणजे माणसाला माणसाचा विटाळ होतो. त्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये त्यांनी बंधुत्वाची भावना जागवावी असं यंग इंडियन पत्रकातून बऱ्याच वेळा सांगितलं. तसंच गांधीजींनी सर्वोदय चळवळ जी केली त्याचा संदर्भ इथे घेता येतो. त्याच्यातून त्यांनी भंगी, महार वगैरे या लोकांना पुढे आणण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की काही हिंदू असं म्हणतात की आंतरभोजन किंवा आंतरजातीय लग्न वगैरे यातून स्पृश्य अस्पृश्यतेचे प्रश्न सुटू शकतील, परंतु याच्याशी गांधीजी सहमत नव्हते. कारण ते म्हणायचे ह्या व्यक्तिगत बाबी आहे.
अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळे काही हरिजनांबद्दलची जी आपली भूमिका आहे किंवा जे एक त्यांच्याविषयीचा जो आपला सलोखा आपल्याला डेव्हलप करायचा आहे, जो विकसित करायचा आहे, तो निर्माण होणार नाही.
सर, अस्पृश्यतेचे प्रश्न गांधीजींनी कसे सोडवले आणि गांधीजींनी सुरू केलेल्या अस्पृश्यता निवारण चळवळीची वैशिष्ट्ये काय होती?
अस्पृश्यता ही जी आहे ही धार्मिक बाब आहे, ही काही आर्थिक बाब नव्हे. म्हणजे धर्माच्या अनुषंगाने आलेली एक बाब आहे. तेव्हा हिंदू धर्मामध्ये अस्पृश्यता हा एक कलंकच आहे. म्हणजे हिंदू धर्माचा दूषितपणा जो आहे तो अस्पृश्यतेवरून ठरवला जातो असा त्याचा अर्थ आहे. तर अस्पृश्यता ही जी आहे ही कमी करण्यासाठी काय करावे किंवा अस्पृश्यता म्हणजे काय वगैरे याविषयी गांधीजींनी एक चर्चा केलेली आहे. आणि त्याविषयी सनातनी हिंदू जे आहेत ते त्यांना लिहितात की हरिजनांना शिक्षण द्यायला पाहिजे, हरिजनांना राजकीय दृष्टिकोनातून आपण त्यांना सगळ्या गोष्टींचे महत्त्व पटवून द्यायला पाहिजे, विकासाचं महत्त्व पटवून द्यायला पाहिजे. अशा विविध अनुषंगाने एक राष्ट्राचा विकास तसंच मानवाचा विकास या दृष्टिकोनातून सगळ्या दृष्टिकोनातून त्यांना शिक्षण द्यायला पाहिजे असं सनातनी हिंदू लोक लिहितात. परंतु त्याचबरोबर ते काय म्हणतात, परंतु अस्पृश्य हा माझ्या देवळात यायला नको किंवा अस्पृश्य हा माझ्याबरोबर जेवणास बसायला नको.
अगदी.
म्हणजे सनातनी हिंदू जे आहेत ते म्हणतात की यांना वर आणायला पाहिजे, यांचा विकास व्हायला पाहिजे, पण त्याचबरोबर ते म्हणतात की हा माझ्याबरोबर जेवायला बसायला नको, माझ्या देवळात यायला नको.
पण हा विरोधाभास आहे खूपच.
आता विरोधाभास आहे, याच्यामधून आपणास काय स्पष्ट होतं की ही एक मानसिक प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर.
ही मानसिक प्रक्रिया ही सनातनी हिंदूंची आहे. तेव्हा ह्यातून आपण पुढे कसं जायचं ह्याबाबत गांधीजींनी विविध काही युक्त्या केल्या. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अस्पृश्यता ही एक मानसिक प्रक्रिया आहे आणि हा पूर्वग्रह दूषित वर्तन आहे, म्हणजे सनातनी हिंदूंचं हे पूर्वग्रह दूषित वर्तन आहे, तेव्हा त्यांनी काय करायचं तर त्यांनी असं म्हणायला सुरुवात केली, मग हिंदुत्व शुद्ध करणे का, हिंदुत्व शुद्ध करायला पाहिजे. आता हिंदुत्व शुद्ध करायचं म्हणजे काय, तर अस्पृश्यतेचा नाश करायला पाहिजे. म्हणजे अस्पृश्यता हा हिंदू धर्मातील दोष आहे, परंतु ह्याच हिंदू धर्मात कुठेही मंजुरी दिली आहे का? हिंदू धर्मात अस्पृश्यता हा दोष दाखवलेला आहे का? असे प्रश्न निर्माण होतात. तेव्हा याच्यावर तोडगा म्हणून त्यांनी असं सांगितलं की हा प्रश्न सोडवण्यासाठी हिंदूंची जबाबदारी आणि हरिजनांची जबाबदारी काय असेल ह्याविषयीचे तोडगे त्यांनी सुचवलेले आहेत. तर हिंदूंची जबाबदारीच्या बाबतीत म्हणतात ते, अस्पृश्यता हा एक हिंदुत्वास कलंक आहे, तो नष्ट करणे ही हिंदूंचीच जबाबदारी आहे. तेव्हा स्पृश्य अस्पृश्य भावातून जे वर्चस्व निर्माण केलं जातं ते म्हणतात हरिजनांच्या बाबतीमध्ये हिंदूंना की स्पृश्य अस्पृश्य हा जो भाव आहे हा तुम्हीच निर्माण करतात आणि याच्यातून तुम्ही वर्चस्व गाजवू इच्छिता. जेव्हा तुम्ही असं म्हणता तेव्हा ह्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की जसं भारतीयांना ब्रिटिश वागवतात तसंच हरिजनांना हिंदू वागवतात. तेव्हा राष्ट्रीय चळवळीमध्ये तुम्हास सामील होण्याचा अधिकार नाही.
बर.
तेव्हा स्पृश्य अस्पृश्य हा भाव तुम्ही ठेवू नका असं गांधीजी सुचवतात. आणि तो जर ठेवायचा असेल तर तुम्हाला ह्या राष्ट्रीय चळवळीत सहभागी होता येणं शक्य नाही, तुम्ही होऊ शकणार नाहीत. आणि हरिजनांना जबाबदारी सांगताना ते म्हणतात तुम्ही स्वाभिमानाने आत्मविश्वासाने जगणं शिका. आणि हे शिकत असताना हिंदूंना तुम्ही तुमच्यावर उपकार करण्यास सांगू नका. जी काही जबाबदारी त्यांनी सांगितली त्यामध्ये हरिजनांनी स्वतःच्या वर्तनात सुद्धा बदल करावे असं सुचवलेलं आहे त्यांनी. जसं हरिजन ह्या लोकांनी स्वच्छता पाळली पाहिजे, तसंच मांस खाताना मेलेल्या जनावरांचे मांस खाऊ नये किंवा मेलेल्या जनावरांना ओढत नेत असताना, त्यांची कातडी काढत असताना आधुनिक साधनं वापरावी, उपकरणं वापरावी आणि त्याने ते कातडी काढावी. अशा पद्धतीने हरिजनांची जबाबदारी सुद्धा अशी आहे की त्यांनी स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलायला पाहिजे. म्हणजे त्यांचं जे कार्य आहे ते चांगल्या पद्धतीने त्यांनी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये महत्वाचं सगळ्यात म्हणजे स्वच्छता, म्हणजे हायजेनिक दृष्टिकोन जो आहे तो त्यांच्यात बदलायला पाहिजे. तेव्हा ते हिंदूंच्या बरोबरीने येऊ शकतील किंवा हिंदू त्यांना दुष्ट आहेत असं म्हणू शकणार नाहीत किंवा हिंदू सुद्धा त्यांना आपलेसे करायला लागतील. अशा पद्धतीने त्यांनी ही हरिजनांची चळवळ जी आहे ती पुढे नेली. हरिजनांची चळवळ म्हणता येणार नाही, पण राष्ट्रीय चळवळीत हरिजनांना सामील करून घेण्यासाठी हिंदूंना त्यांनी सामील करून घेतलेलंच होतं, परंतु हरिजनांना सुद्धा त्यांच्याबरोबर सामील करून घेण्यासाठी आपण काय करायला पाहिजे या दृष्टिकोनातून हिंदू आणि हरिजन हे एका पातळीवर यायला पाहिजे.
त्या दोघांमध्ये समन्वय करून समन्वय करण्यासाठी प्रयत्न केले.
दोघांमध्ये समन्वय साधण्यासाठी हे महत्वाचं आहे, दोघांना ही शिकवणूक देणं. त्या दृष्टिकोनातून हरिजनांसाठी अस्पृश्यता निवारण चळवळीमध्ये त्यांनी अजून एक गोष्ट केली की हरिजन सेवक संघ 1932 मध्ये त्यांनी स्थापन केला आणि त्यांनी त्याच्यामध्ये हरिजनांना देवळात प्रवेश मिळवून दिला, त्र्यंबकेश्वरला, काही उत्तर प्रदेशात सुद्धा काही देवळात त्यांनी प्रवेश मिळवून दिला. तसंच त्यांनी हरिजनांच्या शिक्षणासाठी डेव्हिड स्कॉलरशिप मिळवून दिली. त्यानंतर या स्कॉलरशिपला गांधी एज्युकेशनल स्कॉलरशिप असे म्हणण्यात आले. तसंच हरिजनांसाठी त्यांनी विहिरी उघड्या करून दिल्या, म्हणजे विहिरीवरचं पाणी घेण्यासाठी त्यांना उपलब्ध करून दिलं. तसंच हरिजन वस्तीतील ज्या विहिरी दुरुस्त करायच्या होत्या त्यासाठी सुद्धा त्यांनी परवानगी दिली, परवानगी मिळवून दिली. अशा पद्धतीने हरिजन सेवक संघ हा जो त्यांनी स्थापन केला त्यातून बऱ्याचशा त्यांनी गोष्टी केल्या,
सुधारणा केल्या. सर, गांधीजींची अस्पृश्यता निवारणाविषयीची यात्रारूपी चळवळ एक होती, त्याचं काय महत्व आहे?
यात्रारूपी चळवळ जी काढली त्यांनी ती भारतभर केली. त्याच्यामध्ये मध्य भारत, उत्तर प्रदेश, दक्षिण भारत वगैरे एवढा भाग त्यांनी कव्हर केला. पण आपण महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर 7 नोव्हेंबर 1933 साली त्यांनी महाराष्ट्रामध्ये ही चळवळ सुरू केली आणि याच्यामध्ये त्यांनी महत्वाचं एक भूमिका घेतली, ती म्हणजे कुठल्याही धर्मामध्ये द्वेषाची भावना नसते. म्हणजे हिंदूंना जो हरिजनांविषयीचा द्वेष होता त्याबद्दल त्यांनी जोर देऊन सांगितले की कुठल्याही धर्मात द्वेषाची भावना नसते. तसंच हरिजन सेवा ही एक प्रक्रिया त्यांनी सुरू केली. हिंदू धर्माचं जर शुद्धीकरण करायचं असेल तर हरिजन सेवा ही सर्वात महत्त्वाची आहे.
बरोबर.
असं त्यांनी या यात्रारूपी चळवळीतून पूर्ण भारत दौऱ्यामध्ये सांगितलं की हरिजन सेवा करणं म्हणजे हिंदू धर्माला शुद्ध करणं होय.
क्या बात है.
त्यातून त्यांनी पुढे हिंदू धर्म शुद्धीचे एक हे पवित्र कार्य आहे असे सांगून एक उदाहरण दिलं हिंदू धर्माबाबत की दुधात जर विष पडलं तर ते दूध खराब असल्यामुळे आपण ते पित नाही आणि ते दूध फेकून देतो. तसं हिंदू धर्मात अस्पृश्यता पडल्यामुळे पूर्ण हिंदू धर्म खराब झालाय, तो तुम्ही फेकून द्याल का, असा प्रश्न उपस्थित केला. त्यामुळे काय झालं की या यात्रारूपी चळवळीचं महत्त्व वाढलं आणि शेवटी त्यांनी सत्य आणि अहिंसा हे जी दोन तत्व जगाला दिली किंवा समाजाला दिली, त्या तत्वावर त्यांनी पुन्हा जोर दिला आणि त्यात सांगितलं सत्य हाच खरा ईश्वर आहे. अशा रीतीनं या यात्रारूपी चळवळीतून अस्पृश्यता निवारणाचं काम गांधीजींनी फार जोमाने केलं आहे.
सर, मला आणखीन एक असं विचारायचं आहे की गांधीजींनी शेतकऱ्यांसाठी काही चळवळी केल्या, त्या नेमक्या कोणत्या?
शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये तीन चळवळी महत्त्वाच्या आहे. चंपारण्य चळवळ आणि बारडोली सत्याग्रह आणि खेडा सत्याग्रह. आणि ह्या ज्या तीन चळवळी झाल्या याच्या मागची मूळ कारणं ही तीनच आहेत. त्यामध्ये वाढता जमिनीचा सारा, आर्थिक मंदी आणि
दुष्काळ तर
दुष्काळ हा एक महत्वाचा मुद्दा आहे, दुष्काळाचं येणारं संकट. असे हे तीन कारणांमुळे ज्या चळवळी झाल्या त्याचं उत्तर देताना शेतकऱ्यांना गांधीजींनी मदत केली ती अशी की त्यांच्या शिकवणीतून सत्य व अहिंसा या तत्वावर आधारित जीवनशैली जी त्यांनी शेतकऱ्यांना दिली त्यातून विनम्रता, विनयशीलता ही त्यांनी दिली. म्हणजे आता इंग्रजांनी जेव्हा काही नोटिशी दिल्या त्याला सरळ विरोध न करता त्या स्वीकारायच्या, परंतु जे करायचं नाही त्याला विरोध करायचाच. म्हणजे चे जे शेतं होती त्याबद्दल गांधीजींना त्यांनी बाहेर जायला सांगितलं आणि त्यांना नोटीस बजावली. त्याबाबत गांधीजींनी ती स्वीकारली, पण ते बाहेर गेले नाही. आणि त्यांनी जो पुढाकार घेतला यामध्ये तो विनयशीलतेचा होता. त्यांनी त्यांना स्पष्ट करून सांगितलं की यांचे प्रश्न सोडवण्याकरता मी इथे आलो आहे आणि तुमच्या गोष्टीला मी काही नकार देत नाही, तुमचा मला स्वीकार्य आहे, मी तुमची नोटीस स्वीकारलेली आहे. अशा पद्धतीने विनम्रता आणि विनयशीलतेने त्यांनी प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला आणि त्यातून शेतकऱ्यांचा उठाव त्यांनी पुढे नेला. म्हणजे शेतकऱ्यांची जी चळवळ आहे ही राष्ट्रीय चळवळ म्हणून त्यांनी एक पुढे नेली. अशा पद्धतीने गांधीजींनी त्यांचे जी दोन तत्व होती, सत्य आणि अहिंसा, यावर आधारित या तीन हरिजन, स्त्रिया आणि शेतकरी यांना सामील करून घेतलं राष्ट्रीय चळवळीमध्ये. हा खालच्या दर्जाचा जो वर्ग आहे हा राष्ट्रीय चळवळीत सामील होणं कठीण होतं.
म्हणजे समाजाने ज्याला उपेक्षित वाळीत टाकल्यासारखं जे होते त्या लोकांना बरोबर घेऊन गांधीजींनी चळवळी केल्या आणि त्या यशस्वी करून दाखवल्या.
हा, यातूनच ह्या सामाजिक चळवळी घडल्या आणि राष्ट्रीय चळवळ पुढे गेली.
वा सर, तुम्ही आज गांधीजींनी केलेल्या चळवळींवर एक नवा प्रकाशझोत टाकला असं आपण म्हणू शकतो आणि त्यातून खूपच वेगळ्या पद्धतीची माहिती आपल्या विद्यार्थ्यांना मिळाली असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला चौधरी सरांनी दिलेल्या या माहितीद्वारे गांधीजींच्या चळवळींवर एक नवीन प्रकाशझोत टाकला असं निश्चितच वाटेल. आणि याबाबत तुम्हाला जर काही अधिक माहिती हवी असेल किंवा गांधीजींच्या एकंदरीतच जीवनाविषयी काही वाचायची आवड असेल तर तुम्ही त्यांनीच लिहिलेलं सत्याचे प्रयोग हे पुस्तक जरूर वाचा. सर, आज आपण इथे आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना ही एक अनमोल माहिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.